तुर्कीने पाकिस्तानचे समर्थन केल्याने आता तुर्की विरोधात देशभरात boycott turkey अभियान सुरू झालं आहे. तुर्कीच्या वस्तूंवर बहिष्कार टाकण्याची घोषणा देशभरात सुरू आहे. पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानवर हल्ला केला, तेव्हा तुर्कीने पाकिस्तानला लष्करी विमाने भरून ड्रोन, शस्त्रसाठे पाठवली होती. काही महिन्यांआधी तुर्कीत भूकंप झाला तेव्हा भारताने सर्वात मोठी मदत पाठवली होती. हे उपकार तुर्की विसरला आणि शत्रूला मदत करत भारताच्या पाठीत खंजीर खुपसला. यामुळे आता भारतीय जनतेचा तुर्की विरोधात संताप आहे. याच संतापामुळे देशभरात boycott turkey अभियान सुरू झाला असून तुर्कीच्या वस्तूंवर बहिष्कार टाकण्याची घोषणा झाली आहे.
Turkey बायकॉटचा हा ट्रेंड समजा भारतात सगळ्यात पहिल्यांदा पुण्यातच चालू झाला आणि आपल्यापासूनच चालू झाला. एक 4-5 दिवस झाले. तर त्याच्यामुळं भारतात सगळीकडं त्याचे उमसात पडसाद उमटले सगळीकडं. आणि सगळं म्हणजे मार्बल असोसिएशन हिमाचलच्या तिकडं ठाण्यामध्ये सगळीकडं म्हणजे JNUमध्ये पण त्यांच्यावर हे केलं, MOU cancel केला त्यांचा, टुरिस्ट कंपन्यांनी बुकिंग कॅन्सल केली.
अशात पुण्याच्या व्यापाऱ्यांनी तुर्कीतून आयात केले जाणारे सफरचंद आणणे बंद केले आहे. यामुळे स्थानिक बाजारातून सफरचंद गायब झाले आहे. ग्राहकांना अद्याप हे सफरचंद काश्मीरमधून येत आहे तिथून याची माहिती नव्हती, परंतु आता ते माहीत होत आहे. पुण्यात सफरचंदाची जवळपास 1000 ते 1200 कोटींची उलाढाल होते. ती उलाढाल सध्या थांबवण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील फळांचे व्यापारी सुयोग झेंडे यांनी तुर्कस्तानच्या फळांवर बहिष्कार टाकण्याचा निर्णय घेतला होता. इथून पुढे तुर्कस्तानमधून कुठलेही फळ मागवणार नसल्याची भूमिका त्यांनी घेतली होती. यानंतर आता व्यापारी सुयोग झेंडे यांना पाकिस्तानातून धमकीचे फोन कॉल येण्यास सुरुवात झाली आहे.
आता त्याचा परिणाम असा झाला की आमच्या ॲपलच्या ह्याच्यावर पण झाला. तर आज मला सकाळी 9:15 वाजता 9:13 ह्या नंबरवरनं पाकिस्तानवरनं 7 मिस कॉल आले. नंतर एक व्हॉइस नोट आली आणि त्याच्यात म्हणजे मलाच धमकी दिली की आणि तुम्ही हिंदुस्थानी पाकिस्तानचं काही करू शकत नाही किंवा टर्कीचं काही करू शकत नाही. तर माझं तुमच्या माध्यमातून सांगायचं एकच आहे की तुम्हाला असं वाटत असेल की आम्ही काय करू शकत नाही, तर इथं सुरुवात आहे. आम्ही शिवाजी महाराजांचे आणि संभाजी महाराजांचे मावळे आहेत. आम्ही काय करू शकतो हे तुम्हाला तिथं येऊनच दाखवू आणि मोदींचे भक्त आहे आम्ही.
पोलिसांचा काही कॉल आला पोलीस?
पोलीस आता CP ऑफिसला चाललेलो आहे मी, आता तिथं जाऊन बघतो काय होतं.
सुयोग झेंडे यांना अज्ञात नंबरवरून फोन आले आणि ठार मारण्याची धमकी दिली. याबाबत पुणे पोलीस अधिक तपास करत आहेत.